नमस्कार मित्रांनो मैत्रिणींनो, तर आपण प्रश्न अंकगणित क्रममधला स्वाध्याय क्रमांक 1.2 आपण पाहत आहोत. तर प्रश्न क्रमांक 8, 9, 10 आपण आज 10, 11, 12 आज पाहणार आहोत. तर प्रश्न क्रमांक 8 मध्ये काय आहे म्हटले, 50 पदाच्या एपीमध्ये तिसरे पद 12 आणि शेवटचे पद 106 आहे, तर 19वे पद काढा म्हटले. तर 19वे पद काढा असं म्हटले. तर 50 पदाच्या एपीमध्ये आपल्याला काय तिसरे पद काय दिले आपल्याला इथं, तिसरे पद आपल्याला काय दिले म्हणजे येथे आपल्याला किती दिले इथं 12 आणि शेवटचे पद म्हणजे काय 50वे पद, म्हणजे ए 50 आपल्याला किती दिलं इथं, ए 50 किती दिला 106 दिलाय, 106 दिलाय. आणि 19वे पद आपल्याला काय, 29वे पद आपल्याला काढायचं आहे. म्हणजे ए आणि डी आपल्याला दिलाय काय नाही, तर ए आणि डी आपल्याला दिलाय. आपल्याला हे सूत्र अगोदर सूत्र आपल्याला वापरायचं आहे, ए अधिक n - 1 into D. ए काय आहे आपल्या इथं ए एन, एच्या ठिकाणी 3 घातले इथं, ए अधिक एन आपल्या किती आहे 3 वजा 1 गुणिले डी. ए आपल्या किती आहे इथं, ए आपल्या किती आहे इथं ए 3 12, ए आपल्या किती आहे नाही आहे आहे तसल्या वजा आणि 3 1 गेला 2 डी. हे झालं पहिलं समीकरण. आता ए 3, ए आता काय करणार ए 50, ए 50 ए अधिक डायरेक्ट मी सूत्रामध्ये किमती घेतो आता किती येणार 49 डी. ए 50 किती आहे 106, ए अधिक 49 हे झालं पहिले समीकरण, हे झालं दुसरं समीकरण. आता काय रेषीय समीकरणानुसार आपण काय करायचं इथं रेषीय समीकरण, हे समीकरण वरून ए आणि डी काढू. म्हणजे काय समीकरण 2 वरून 2 मधून समीकरण काय करणार मी एक काय करणार वजा करणार. समीकरण 1 व समीकरण 2 मधून एक काय होणार वजा करणार. समीकरण 2 काय आहे 100 ए अधिक 49 डी बरोबर 106, ए अधिक वजा ए अधिक 2 डी बरोबर 12. हे झालं वजा. इथे काय येणार वजा चिन्ह, इथे पण काय येणार वजा चिन्ह. 106 मधनं 12 गेले किती येणार 94 आणि 49 मधनं 2 गेले, इथं अधिक आहे नंतर काय वजा केले, अधिक वजा वजा, 49 मधनं 2 गेले किती येणार इथं 47 डी आणि एला ए केलं म्हणजे इथे डी बरोबर किती येणार 47चा पाढा मोजायचा, 47 गुणिले 2, 7 दुनी 14, 4 दुनी 8 आणि 4 दुनी 4 दोन्ही 8 आणि हे 2 किती ना 10 किती ना 6 47 गुणिले 2 4 2 8 7 दोन्ही 14 4 दोन्ही 8 आणि इथं 9 94 म्हणजे 94 भागिले 47 केलं तर डीची बरोबर किती आली, किती किंमत आली इथं 2. किती आली डीची किंमत 2. 4 करतो मी डीची किंमत इथं, डीची किंमत किती आली इथं 2 आली. काय आता डीची किंमत 2 आल्या. ही किंमत कशामध्ये घालू मी, ही किंमत समीकरण 1 मध्ये घालू. समीकरण 1 मध्ये घातलं, समीकरण 1 मध्ये घातलं तर काय येणार, ए किती येणार, ए अधिक 2d बरोबर ए अधिक 2d बरोबर काय आहे 12. ए अधिक 2d बरोबर 12. एच ए आहे तसं लिहिला मी 2 आणि डीची किंमत किती काय आली माझी तर 2, तर 12. ए आहे तसं येणार, ए अधिक 4 12, 12तनं 4 गेले म्हणजे याची किंमत किती आली इथं 8. याची किंमत किती आली 8. आता याची किंमत पण काय आली 8 आली आणि डीची किंमत किती आली माझी 2. तर ह्याच्यावर मला ए 29 मला काढता येते. ए 29 बरोबर एच डायरेक्ट मी सूत्रामध्ये इथं पण घेऊन गेले. ए माझा किती आहे 8 आणि एन माझा किती आहे, एन माझा 29 वजा 1 गुणिले डी माझा किती आहे 2. 8 अधिक 29 मधनं 1 केले किती ना 28 गुणिले 2. 8 अधिक 1 28 गुणिले 2 किती ना 56. 8 अधिक 56, 8 अधिक 56 किती येणार इथं 64. म्हणजे एकोणतीस माझा किती येणार इथं, 29 माझा किती येणार 64. काय ना 64. म्हणजे दिलेल्या एपीमध्ये काय म्हणायचं, दिलेल्या एपीमध्ये 29वे पद 64 आहे. दिलेल्या एपीमध्ये 29वे पद काय आहे 64 आहे. प्रश्न क्रमांक 8 कळाला का तुम्हाला? बघा, कळत नसला तरी पण विचारा.
बघा, आता मी प्रश्न क्रमांक 9 घेते. प्रश्न क्रमांक 9 मध्ये काय सांगितले बघा. दिलेल्या एपीमध्ये तिसरे आणि चौथे पद अनुक्रमे किती दिले? अनुक्रमे 4 आणि नववे पद किती आहे? वजा 8 दिले. तर त्याच एपी मध्ये 0 पद कितवे आहे, 0 हे पद कितवे आहे हे आपल्याला काय करायचं आहे? काढायचं आहे म्हटले. तर मी प्रश्न क्रमांक 9 आहे शॉर्टकटमध्ये घेऊन घेते. तिसरे पद किती दिलेले? तिसरे पद किती दिले? तिसरे पद 4 आणि नववे पद किती दिले? वजा 8 आहेत. नववे पद. तर शून्य हे पद कितवे आहे विचारले. शून्य हे पद कितवे आहे हे आपल्याला काढायचं आहे. शून्य हे पद कितवे आहे विचारले. तर काय सांगा मग, मागच्या गणितासारखंच आपल्याला प्रश्न 8वा दिला आहे, त्याप्रमाणे आपल्याला हे पण सॉल्व्ह करायचं आहे. फक्त जरा अजून एक स्टेप वाढते एवढंच. A3 बरोबर काय माझा इथं 4 आला आणि A9 बरोबर काय आला माझा? वजा 8 आलाय. काय आपलं हे सूत्र काय सोडायचं नाही, हे सूत्र आपल्याला लागणार आहे. या सूत्रामध्ये काय करायचं? या सूत्रामध्ये किमती समीकरण तयार करायचं आहे. A3 बरोबर ए अधिक याला माझा किती आहे? 3 वजा ए माझा किती आहे इथं? ए माझा काय आहे इथं? A3 माझा 4. ए माझा काय आहे इथं? ए दिला नाही, 3 आत नाही केला. हे झालं पहिलं समीकरण. आता ए 9 ह्याच मी लिहून घेते. किती आहे? 9 म्हणजे 8 डी, म्हणजे ए9 माझं काय वजा 8, या अधिक 8 डी म्हणजे काय 2 झालं. काय सांगितले आता? समीकरण ह्या रेषीय समीकरण वापरून आपण समीकरण 1 मधनं काय करायचं, समीकरण 2 मधनं काय समीकरण काय करायचं, 2 मधनं एक समीकरण 1 काय करायचं, वजा करायचं आणि ए आणि डी आपल्याला काय करायचं आहे? काढायचा आहे. समीकरण 2 काय आहे आपलं? ए अधिक 8 डी बरोबर वजा 8 आणि ए अधिक 2 डी बरोबर 4. हे समीकरण 2 आणि समीकरण 1.
2 आणि 1 येतो वजा चिन्ह. इथं काय आहे? अधिक आहे म्हणतात इथं वजा, इथं अधिक आहे म्हणतात इथं पण वजा, इथं पण अधिक आहे म्हणतात काय वजा. वजा 8 आणि वजा 4 वजा वजा काय असणार आहे? अधिक, म्हणजे काय येणार इथं? वजा 12 आणि मोठ्या संख्येचे चिन्ह वजा. अधिक 8 आणि इथं काय आहे? इथं अधिक इथं वजा केले, अधिक 8 मध्ये वजा 2 गेले की हा 6 आणि मोठ्या संख्येचे चिन्ह अधिक, दिलं तर जाते ना दिलं तर पण जाते. ये इथं काय होणार? जाणार. डी वजा 12 6, 6ची किंमत किती आहे? म्हणजे डीची किंमत किती आली? वजा 2. काय ना ए पण माहित. आता ही किंमत किती घालणार मी? ही किंमत समीकरण 1 मध्ये, समीकरण 1 मध्ये घालू म्हटलंय. समीकरण 1 मध्ये घालू. एक समीकरण 1 आपलं काय आहे? ए अधिक 2 डी बरोबर 4. ए आपलं काय आहे? आणि या माहित नाही. 2 आपलं काय आहे? 2 आणि हे काय डी ची किंमत काय आहे? वजा 2 बरोबर 4. ए अधिक वजा 4 4, 4 अधिक इकडं इकडे काय ए आहे तसं ठेवला मी, इकडं वजा 4 होणार, इकडे काय होणार? अधिक 4. एची किंमत किती आली? हिची 8 आली. एची किंमत 8 आली. आणि आपल्याला काय करायचं आहे? तर ए एन हे पद किती आहे? ए एन 0 हे पद हे किती आहे म्हटले, 0 हे पद, सॉरी 0 हे पद हे किती आहे म्हटले, म्हणजे ए एन आपल्याला किती घ्यायचं इथं? 0 घ्यायचं आहे. आणि मग आता सूत्रामध्ये इथं काय करायचं? डायरेक्ट आपलं किमती घ्यायचं. एन बरोबर ए अधिक n minus 1 into D. A N आपलं काय घेतलं इथं? 0, म्हणजे 0 हे पद म्हणजे एनची किंमत आपल्याला काय काढायचं आहे? काढायचं आहे. एन आपल्याला किती दिलाय? 0 दिलाय. हे 0 0 दिलाय, हे असं गृहीत धरायचं आणि सॉल्व्ह करायचं, म्हणजे यांची किंमत आपल्याला बरोबर निघते. ए मला काय इथं 8, एन आपला हाय तसा घ्यायचा, डी आपला किती आहे? वजा 2, 0 हाय तसा घेतला, 8 अधिक एन वजा 1 गुणिले वजा 2. काय करणार? 0 इकडं आहे काय? इकडं अधिक, इकडं अधिक आहे, इकडं आल्यानंतर काय वजा अधिक आहे, इकडं आल्यानंतर काय ना वजा 8, हा वजा 8 आणि एन मायनस 1 इथं काय काय एन मायनस 1 इंटू वजा 2 वजा 8. इथं काय येणार इकडं एन मायनस 1 वजा 8, इकडे काय आहे गुणाकार आहे, इकडे आल्यानंतर काय होणार भागाकार, म्हणजे वजा 2. इकडे काय गुणाकार, इकडे आल्यानंतर बरोबर चिन्ह, इकडे आल्यानंतर भागाकार होणार आणि एन मायनस 1 काय करणार मग? वजा वजा कॅन्सल, काय वजा वजा काय होते? जाते. वजा वजा काय होते? जाते. म्हणजेच काय? बे एकी बे, बे चौक आठ आणि बे चौक आठ म्हणजे काय ना 4, एन मायनस वन. 4 इकडे आल्यानंतर इकडं एन मायनस वन, एन मायनस 1 आहे म्हणजे वजा एक, वजा एक आहे. इकडे आल्यानंतर काय होणार आहे? अधिक एक, म्हणजे काय ना तर 5. याची किंमत किती आली म्हणजे इथं 5 आली. म्हणजे पाचवं पद आहे दिलेल्या एपीमध्ये लिहितो मी. दिलेल्या एपीमध्ये, दिलेल्या एपीमध्ये 0 हे पद पाचवे पद, पाचवे पद, पाचवे पद 0 आहे. पाचवे पद काय आहे? 0 आहे सांगायचं. चला, प्रश्न क्रमांक 9 समजला तुम्हाला? तर प्रश्न क्रमांक 9 समजला असेल तर सांगा मला. तर त्यातल्या ह्यातलं पण क्रमांक काय तर तुम्हाला डाऊट असेल तर पण तुम्ही मला, तुम्ही ह्याच्या आधीच्या प्रश्नामध्ये पण काहीतरी तुम्हाला विचारायचं तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारा. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक 10 आपण पाहूया आता. प्रश्न क्रमांक 10. प्रश्न क्रमांक 10मध्ये काय सांगितले बघा. प्रश्न क्रमांक 10 काय आहे आपला? एका एपीमध्ये 17वे पद, 17वे पद दहाव्या पदापेक्षा, दहाव्या पदापेक्षा 7ने, काय म्हटले? 7ने अधिक आहे, 7ने अधिक, अधिक आहे. तर काय म्हटले? तर सामान्य फरक, सामान्य फरक काढा. काय म्हटले तर सामान्य फरक काढा म्हटले. आलं?
सामान्य फरक काढा. सामान्य फरक काढा म्हटले म्हणजे काय? ए एन बरोबर ए एन बरोबर ए अधिक N minus 1 into D. A माझा काय सांगितलं? 17वे पद. 17वे पद पेक्षा 17वे पद हे 10व्या पदापेक्षा काय आहे? 7ने अधिक आहे. म्हणजे हे 17 इथे घेतला मी. ए आहे तस गेला. एन माझा किती इथं? 17. 17 हे 17 ते गेला किती आहे ना? 16 डी. आणि इथे दहावं पद घेतला आता ए अधिक 9 डी. हे झालं समीकरण 1, हे झालं समीकरण 2. काय म्हटले? दिलेल्या माहितीनुसार म्हणायचं. दिलेल्या माहितीनुसार काय सांगितले? दिलेल्या माहितीनुसार 17वे पद हे 17, 17वे पद दहाव्या पदापेक्षा, दहाव्या पदापेक्षा ए दहावं माझं काय? ए दहावं काय म्हणजे ए अधिक 9 डी. 17पेक्षा काय असेल? दहाव्या पदापेक्षा 7ने अधिक आहे म्हणजे अधिक 10 अधिक 7. दहाव्या पदापेक्षा म्हणजे दहावं पद काय आहे माझं? ए अधिक 9 डी आणि अधिक आहे म्हणजे अधिक 7 घेतलं आणि 17 इथं लिहिलं. ए अधिक 9 डी अधिक 7. 17वं पद काय माझा? ए अधिक 16 डी. ए ला हे इथं गेलं, एला एक गेल्यानंतर मग काय येणार इथं? 9 डी. इकडे काय येणार? इकडे आल्यानंतर हे 16, इकडं 16 डी अधिक आहे, इकडे आल्यानंतर काय अधिक, इकडे आलं 16 डी वजा 16 डी येणार, इकडे वजा 7. 9 डी मधनं 16 डी गेली किती ना? वजा 7 डी आणि इथं वजा 7 डी बरोबर वजा 7 भागिले आणि इथं पण काय येणार? इथं 7. म्हणजे डीची किंमत किती आली माझी इथं? 1. डीची किंमत किती आली माझी? 1. म्हणजे सामान्य फरक काय आला माझा? 1 आला. म्हणजे दिलेल्या एपीमध्ये सामान्य फरक 1 आहे. सामान्य फरक काय आहे? 1 आहे. लक्षात आलं? तर पुढं काय दिले सांगा, पुढं काय दिले आता? प्रश्न क्रमांक 10, प्रश्न क्रमांक 11 मध्ये काय दिले? प्रश्न क्रमांक 8 मध्ये, प्रश्न क्रमांक 11मध्ये काय आहे? 3, 15, 17, 39 या एपीचे कितवे पद त्याच्या 54व्या पदापेक्षा 132ने अधिक आहे. 132ने काय अधिक आहे हे आपल्याला काय करायचं आहे? काढायचं आहे. हे गणित समजलं तुम्हाला? पुढचं गणित आपण घेऊया आता पद्धतीनं. हे तुम्ही पुस्तकामध्ये पण क्वेश्चन बघू शकता. काय पुस्तकामध्ये तुम्ही क्वेश्चन दिले, तुम्ही क्वेश्चन काय केलंय जास्त करून लिहायला बघणार, कारण की क्वेश्चन लिहित बसले तर वेळ जातोय. तुम्ही नुसतं आता प्रश्न क्रमांक 11 नुसता मी तुम्हाला काही सांगते, थोडी सांगते आणि डायरेक्ट मी सॉल्व्ह करून देतो. प्रश्न क्रमांक 11 काय आहे? 3, 15, 27, 49 या एपीचे कितवे पद त्याच्या 54व्या पदापेक्षा 132ने काय आहे अधिक आहे हे विचारले. तर काय सांगेल बघा, अधिक आहे विचारले, मग काय सांगेल म्हणजे ए आपला किती आहे इथं डायरेक्ट नुसती घेते होती का 9 एपी लिहून घेतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. 3, 15, 27 आणि इथं 39. हे आपल्या किती आहे इथं 3. तर डी आणि डी आपल्याला काय करायचं आहे? काढून घ्यायचं आहे. डी आपल्या किती इथं? डी आपल्या किती इथं 15. डी आपल्या किती इथं 15. डी आपल्या किती इथं काढायचं आहे. डी आपल्या 15 वजा 3, 15तून 3 गेले किती ना 12, 15तून 3 गेले 12. हे झालं D1, हा झाला D2. आणि 27 वजा 15 किती ना 12, म्हणजे डीची किंमत काय आली माझी 12 आली. काय करणार आहे आपण आता? डीची किंमत वाढली नाही. एक 54व्या पदापेक्षा काय करायचं आहे? 132ने कितवं पद आहे ते आपल्याला काढायचं आहे. तर ए 54 आपल्याला माहिती आहे काय? नाही माहिती आहे. म्हणताना ए 54 आपल्याला काय करायचं पहिल्यांदा काढून घ्यायचं. ए 54 आपलं काय आहे? ए अधिक N minus 1 into D. A 54 माझा काय आहे माहित नाही. ए आपल्या किती आहे 3, एन आपल्या किती आहे 54, 54 म्हणजे किती येणार इथं 53. आणि डी आपल्या किती आहे 12. डी आपल्या किती इथं 12. म्हणजे ए 3 अधिक 53 गुणिले 12, 53 गुणिले 12 म्हणजे किती येणार 636. आणि 3 अधिक 300 636 म्हणजे किती 639. म्हणजे ए 54 माझा किती आला इथं 639, 39 आलाय. तर ह्या एपीमध्ये मध्ये एक 54वे पद 639 पेक्षा 132 ने अधिक आहे, 132 ने अधिक आहे. म्हणजे 639 अधिक 132. किती पद आहे आपल्याला माहिती आहे काय? माहित नाही आहे, म्हणताना एन लिहिलंय. किती पद आहे काय माहित नाही, म्हणताना एन लिहिलंय. हे 639 अधिक 132 म्हणजे किती ना? 731 येणार. किती? 731. आता हे किती पद आहे म्हणजे 731वावं. 731 हे किती पद आहे हे आपल्याला आता काय काढायचं आहे. हे किती पद म्हणजे यांची किंमत आपल्याला इथं काढायची आहे. लक्षात आलं? यांची किंमत आपल्याला इथं 771, 771, 639 अधिक 132, 771 येते ना, सॉरी 731, 700 म्हणजे याची किंमत आपल्याला काय करायची इथं काढायची आहे. यांची किंमत काढायची आहे. तर मी इथं डायरेक्ट इथे काढते. एन बरोबर ए अधिक n minus 1 into D. N आपला काय आहे 771. ए काय आहे माझा 3 आहे आणि एन मला काढायचं आहे म्हणजे मी इथं तिला डी माझा किती येतं 12. 771 3 12 एन वजा 12 एन वजा 12, 771 3 अधिक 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 3 आणि वजा 12 म्हणजे 3तनं 12 गेले किंवा हे केलं तरी पण चालतं. काय करणार? वजा 9 लिहिलं तरी पण चालते किंवा तुम्ही इकडं वजा 3 केला तरी पण चालते, इथं आहेतच लिहिलं तरी पण चालते तुम्हाला. वजा 3 12 एन वजा 12, 771 मधनं 3 गेले 768. आणि इथं काय करणार मी 12 काय 12 मी काय केले इथं कॉमन काढलं एन मायनस 1 इंटू 12, 768. इकडे काय आहे इकडे गुणाकार आहे, इकडे आल्यानंतर काय होणार भागाकार एन मायनस 1. 12 12ने 768ला भाग गेलो तर किती येणार 64. किती येणार इथं 64. 12 12 तुम्ही 768 तुम्ही भागा किती येणार इथं 64. तुम्ही बघू शकता 12 768, 12 के 12 12 12 सक 72. किती ना तिथं? 4 आणि 12, 12 12 36, 12 चौक 48, 12 चौक 48, म्हणजे किती ना? 64 आलं का इथं? 64 n minus 1 आलं. 64 इकडं आलं, इथं काय आहे? वजा एक आहे. इकडे आल्यानंतर अधिक एक येते, म्हणजे यांची किंमत म्हणजे तिथे काय ना? 65. काय नाही इथं? 65. म्हणजे 65वे पद काय आहे इथं? 171वे, 65वे हे पद, 65वे पद 171 आहे. लक्षात आलं? त्या एपीमध्ये, दिलेल्या एपीमध्ये इथे तुम्ही लिहू शकताय आणि अधिक आहे इथे लिहिते. आणि दिलेल्या एपीमध्ये लिहा तुम्ही, दिलेल्या एपीमध्ये 65वे पद 171 आहे किंवा असं पण म्हणू शकताय, दिलेल्या एपीमध्ये 54व्या पदापेक्षा, 54व्या पदापेक्षा 65वे पद, 65वे पद 132ने अधिक आहे. 54व्या पदापेक्षा 65वे पद 132ने काय आहे? अधिक आहे. लक्षात आलं? असं म्हटलं तरी पण चालते किंवा असं म्हटलं तरी पण चालते. दोनचा अर्थ काय होणार आहे? एकच होणार आहे. तर आजचा भाग तुम्हाला कसा वाटला तर हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी वेट करा. आणि आजचा भाग जरी आवडला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you.